2 दिवस झाले तरी आपल्या मुलाने आपल्याला फोन केला नाही म्हणून मंगळवार दिनांक 25 मार्च 2024 रोजी विश्वनाथची आई त्याला जेवणाचा डबा घेऊन त्याच्या घरी आली. त्यावेळी तिला त्याच्या खोलीला बाहेरून कडी लावल्याचे दिसले. ती कडी काढून घरात गेली असता तिच्या पायाखालची जमीनच हादरली. तिचा मुलगा विश्वनाथ हा बेडखाली मृत्युमुखी पडला होता. विश्वनाथचा खून कुणी केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. विश्वनाथ हा मूळचा खानापूर येथील होता. गेल्या 7 वर्षापूर्वी त्याचा विवाह वैष्णवी हिच्याबरोबर झाला होता. या दाम्पत्याला एक मुलगीही झाली. ती सध्या 5 वर्षाची आहे. विश्वनाथच्या वडिलांचे बऱ्याच वर्षापूर्वी निधन झाल्याने घरची परिस्थिती बिकट होती. त्यामुळे तो आणि त्याची आई दोघे कामानिमित्त गोव्यातील बाणावली येथे राहायला आले होते. त्यानंतर त्याने आपल्या पत्नीला म्हणजे वैष्णवी हिलाही गोव्यात आणले. त्यानंतर त्यांची आई दुसरीकडे राहू लागली, तर तो आणि त्याची पत्नी आणि मुले हे बाणावली येथे भाड्याच्या घरात राहू लागले. विश्वनाथ हा टाईल्स फरशी फिटिंगचे काम करत असल्यामुळे त्याला गोव्यात दररोज काम मिळत होते. वैष्णवी आता कामाला जात होती, त्यामुळे त्यांचा संसार सुखाचा समाधानाचा चालू होता. पण नोकरीसाठी बाहेर पडलेल्या बाईचा अनेक पुरुषांशी संपर्क येतो. काही लंपट पुरुष तिच्या मागे पुढे करू लागतात, तर काही स्त्रियाही पुरुषांना भुलवून आपले काम करून घेण्याचा डाव खेळतात. यातून काही वेळा अनैतिक संबंधाची बीजे पेरली जाऊ शकतात. विश्वनाथ आणि वैष्णवीच्या संसारातही तसेच झाले. वैष्णवीच्या वागण्या बोलण्यात कमालीचा फरक विश्वनाथला जाणवत होता. ती महिन्यातून 2-3 वेळा माहेरी म्हणजे लोंढा येथे जात होती. ती वारंवार का माहेरी जाते याची शंका विश्वनाथला आली. तेव्हा त्याने तिला जाब विचारला. तेव्हा तिने त्याला उलट उत्तर दिले, तू मला असे का विचारतोस? मी माझ्या मर्जीने माझ्या माहेरी जाते, तुला काय करायचे? असे म्हणत ती त्याच्यासोबत भांडण काढू लागली. पण तिचे माहेरी जाणे त्याला खटकत होते. या कारणातून वारंवार भांडणे होत असल्याने विश्वनाथ दारू पिऊ लागला. दारूच्या नशेत घरी येऊन बायको वैष्णवीला मारहाण शिवीगाळ करू लागला. तो तिच्या पायथीवर राहू लागला. तिच्याबद्दल कोणाकडून काही कळते का याची चाचपणी करू लागला. त्यातच त्याला वैष्णवीचे तिच्या माहेरच्या सूरज नावाच्या तरुणाबरोबर प्रेम प्रकरण चालू असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे त्याचे डोके जास्तच भडकले होते. आपली बायको तिच्या माहेरी जाऊन प्रियकरासोबत गुलछरे उडवते आणि उलट आपल्याला तंबी देते म्हणून तो तिच्यावर चिडत होता. हे प्रकरण समजल्यावर तो जास्तच दारू प्यायला लागला. हल्ली त्याचे कामावरही लक्ष नव्हते. त्यातच वैष्णवी तिच्या माहेरी गेली की 8-10 दिवस बाणावली येथे परत येत नव्हती. ती तिथे तिच्या प्रियकरासोबत काय करते हे न समजण्या इतका विश्वनाथ भोळा नव्हता. त्याला तिचा भयंकर राग येत होता, परंतु मुलांकडे बघून तो गप्प होता.
वैष्णवीचे तिच्या माहेरच्या सूरज याच्याबरोबर शाळेत असल्यापासून प्रेमसंबंध होते. इयत्ता 8वीपासून त्या दोघांचे प्रेम प्रकरण चालू होते. शाळा शिकण्याच्या वयात पोरगी कामुकतेचा खेळ खेळू लागल्याचे कळताच तिच्या घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आत्ताच तिने हे गुण उधळायला सुरुवात केली म्हणजे पुढे काय करणार या विचाराने ते चिंतेत पडले. तिच्याबद्दल काही वाच्यता होण्याआधीच तिचे लग्न उरकून टाकण्याचे त्यांनी ठरवले. ती वयात आल्यावर तिच्या इच्छेविरुद्ध त्यांनी तिचे लग्न विश्वनाथ याच्याबरोबर लावून दिले. परंतु लग्न झाले तरी वैष्णवी विश्वनाथबरोबर रमली नाही. तिला तो नवरा म्हणून नकोच होता. त्यामुळे मुलगी झाली तरी तिने सूरज याच्याबरोबर प्रेम प्रकरण चालू ठेवले. तिला नवऱ्यापेक्षा सूरजच जास्त आवडत होता. त्यामुळे ती विश्वनाथला जवळ येऊन देत नव्हती. तू मला सोडून दे, मला माझ्या मर्जीने जगू दे असे ती त्याला सांगत होती. मात्र विश्वनाथ तिला सोडण्याच्या तयारीत नव्हता, कारण ती त्याची लग्नाची बायको होती. पोटाला एक मुलगी झाली होती. त्यामुळे तिला सोडले, संसार मोडला तर लोक काय म्हणतील याचे त्याला भय होते. याचाच ती गैरफायदा घेत होती. ती त्याला त्रास देत होती, त्याचा अपमान करत होती, त्याच्यापासून लांब राहत होती, माहेरी जाऊन प्रियकराबरोबर मजा मारत होती. त्यामुळे पती पत्नीमधील भांडण विकोपाला गेले होते. तो कसेबसे दिवस ढकलत होता. तो कामावरही जात नव्हता. त्या दोघांच्या भांडणात नातेवाईकांनी मध्यस्थी केली तरीही त्यांचे भांडण काही मिटत नव्हते. इकडे सूरजचे लग्न एका दिव्यांग मुलीशी झाले होते. त्यामुळे तो पत्नीपासून लांब लांबच राहत होता. त्याला शाळकरी वयापासून सुख देणारी वैष्णवी जास्त प्रिय वाटत होती. त्या दोघांचे संबंध वाढीस लागले होते. अलीकडे तर त्यांनी ताळतंत्रच सोडले होते. ती माहेरी गेली नाही तर सूरज बाणावली येथे येत होता. विश्वनाथ घरात नसताना त्यांची मनसोक्त कामक्रीडा चालत असे. एकदा तर भरदुपारी ते दोघे लोकलाज सोडून नग्न अवस्थेत कामक्रीडा करत होते. तेव्हा विश्वनाथ घरी आला आणि त्यांना रंगेहात पकडले. तेव्हा संतपलेला विश्वनाथ हा सूरजला मारायला गेला. तेव्हा वैष्णवीने त्याला त्याच्या तावडीतून सोडून पळवून लावले. त्यावेळी त्या नवरा बायकोमध्ये जोरदार भांडण झाले. त्या भांडणामध्ये ती त्याला म्हणाली, तुझ्यात दम नाही म्हणून मी माझ्या प्रियकराला जवळ करते, तुला काय करायचे ते कर, असे म्हणून तिने त्याला डिवचले, त्याचा अपमान केला. त्यानेही तिला चांगलेच सुनावले. दोघांमध्ये चांगलेच भांडणे झाली होती. तिला आता नवरा नकोच होता. आपल्या प्रेमात विश्वनाथचा आडसर निर्माण झाला आहे हे तिने ओळखले होते. त्याला बाजूला केले तर आपल्याला सूरजशी लगीनगाठ बांधता येईल याची तिला कल्पना आली. तिने ही कल्पना सूरजला बोलून दाखवली. तोही विश्वनाथचा काटा काढायला तयार झाला. त्यालाही ती पाहिजेच होती. तिच्यासाठी त्याची काहीही करण्याची तयारी होती. त्यामुळे त्या दोघांनी विश्वनाथला कसे संपवायचे याचा प्लॅन तयार केला. त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सूरज हा रविवार दिनांक 24 रोजी लोढा येथून गोव्यात आला. त्या रात्री वैष्णवीने पती विश्वनाथ याच्या जेवणामध्ये नशेच्या गोळ्या मिसळल्या. त्यातच विश्वनाथने नेहमीप्रमाणे जास्त दारू पिली असल्याने तो जेवण करून खोलीत झोपायला गेला. ही संधी साधून वैष्णवीने सूरजला फोन करून आपल्या घरी बोलावून घेतले. खरे तर तो विश्वनाथचा काटा काढण्यासाठी आला होता, पण रात्रीच्या एकांतात वैष्णवी भेटताच तो उत्तेजित झाला. त्याने त्याला मिठीत घेतले आणि त्यांनी तिथेच कामक्रीडा चालू केली. कामक्रीडा पूर्ण झाल्यावर सूरज आणि वैष्णवी विश्वनाथच्या खोलीत गेले. सूरजने मागचा पुढचा कसलाही विचार न करता कोपऱ्यात ठेवलेले फावडे घेतले आणि झोपलेल्या विश्वनाथच्या डोक्यात जोरात हाणले. त्याच सरशी विश्वनाथचे डोके फुटून रक्त वाहू लागले. काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. तो ठार झाला हे पाहताच सूरज त्या रात्री आपल्या बाईकवरून निघून गेला. इकडे दुसऱ्या दिवशी पहाटे वैष्णवी आपल्या मुलीला घेऊन खानापूर लोंढा येथे निघून गेली. जाताना तिने खोलीला बाहेरून कडी लावली. नंतर 2 दिवसांनी विश्वनाथच्या आईने त्या मृतदेहाची माहिती पोलिसांना दिली. पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. पोलीस तपास करत असताना विश्वनाथ याची बायको वैष्णवी तिथे नसल्याने पोलिसांचा त्याच्यावरच जास्त संशय बळावला. पोलिसांनी तिचा मोबाईल नंबर मिळवून तिला बाणावले येथे बोलून घेतले. त्यावेळी तिने सांगितले की माझा नवरा विश्वनाथ हा दारूच्या आहारी गेला होता. बहुतेक जेव्हा मी माहेरी गेले तेव्हा त्याने जास्त दारू पिली असावी आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असावा, असे तिने पोलिसांना सांगितले. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मयत विश्वनाथच्या डोक्यावर जड वस्तूने वार केल्याने रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला असे नोंद होती. यावरून पोलिसांचा संशय वैष्णवी हिच्यावरच जास्त आला. त्यांनी तिला ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी केली असता ती उडवाउडवीचे उत्तरे देत होती. नंतर पोलिसांनी तिला खाक्या दाखवल्या आणि तिने नवऱ्याचा खून प्रियकराच्या मदतीने केल्याचे सांगितले. तसेच घटनास्थळावरील एका CCTVच्या कॅमेऱ्यात घटनेच्या रात्री एक तरुण बाईकवरून जाताना दिसत होता. पोलिसांनी सूरजला पण अटक केली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.